मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मोठी आनंदाची बातमी अशी येत आहे की मूळ वेतन मर्यादा थेट दुप्पट होणार अशी आनंदाची बातमी येत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना केंद्राची प्रमुख भविष्य निर्वाह निधी संस्था आपली पगार मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार प्र-, प्रति महिना वाढवण्याची शक्यता आहे. निवृत्तीनंतर सदस्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याचे ई पी एफ ओचे उद्दिष्ट आहे. वीस पेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपन्यांनी ई पी एफ ओ मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे बंधनकारक आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या नियमानुसार पंधरा हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्याला ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणी करणे अनिवार्य आहे. तर नियोक्ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान ई पी एफ ओ मध्ये देतात. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत सरकार दरवर्षी सुमारे एक पॉईंट सोळा टक्के योगदान देते. नियोक्त्याने केलेल्या बारा टक्क्या योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के लाभार्थीच्या पेन्शन खात्यात जाते. कमाल मर्यादा वाढल्याने सरकारच्या योगदानासह नियोक्ते आणि त्यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी योगदान मर्यादा आणखी वाढेल. वेतनाच्या वरच्या मर्यादेत वाढ झाल्यानंतर अतिरिक्त पंच्याहत्तर लाख कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कक्षेत येण्याची अपेक्षा आहे. सध्या ई पी एफ ओ अंतर्गत अडुसष्ट दशलक्ष कर्मचारी नोंदणीकृत आहे आणि ई पी एफ ओची जी कमाल मर्यादा आहे ती दोन हजार चौदामध्ये सहा हजार पाचशे रुपयावरून पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.